पावभाजी कढई भरून केलती आणि घरातले म्हणली एवढीच का केलतीस? तर ही कमिटमेंट केव्हा येते तर जेव्हा तुमचा पदार्थ एक नंबर होतो. तर नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज करणार आहोत पावभाजी. तर इथं साहित्य घेतलं आहे, आपल्या भाज्या घेतल्यात, त्या स्वच्छ धुवून चिरून घेतल्यात. फ्लावर, बटाटा, वटाणा, बीट, गाजर, टमाटर आणि हे सर्व पदार्थ आपण चिरून घेतल्यात. चिरून घेतल्यानंतर कुकरमध्ये घातल्यात आणि कुकरमध्ये घातल्यावर अर्धा तांब्यामध्ये पाणी घातले म्हणजे भाज्या शिजण्यासाठी पुरेसं होईल एवढं पाणी घालायचं. आणि ह्याच्यात दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि शिजताना मीठ घाल घालायला विसरू नकासा. तर ह्याच्यात दोन शिट्ट्या होस तर आपण इथं बघा सामान घेतले कट करून, शिमला मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, कांदा, तूप, पावभाजी मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि आलं लसूण पेस्ट, लाल तिखट असं बरेच साहित्य आहेत. तुम्हाला फोडणी देताना सांगते. तर इथे बघा आपण भाज्या शिजल्या आहेत आणि मॅशरच्या साहाय्यानं आपण हे भाज्या मी बारीक करून घ्यायच्या. आणि इथं ठेवलं आहे कढई आणि तूप घातले. आणि कोण म्हणतं बरं की बटर घातल्यानंतर पावभाजी खूप छान होते, तर तुपामुळं जबरदस्ती अशी पाव तयार पावभाजी तयार होते. इथं तुपाचा मी वापर केला आहे. आणि तूप घातल्यानंतर ह्या तूप कडल्यानंतर ह्यामध्ये का तीन मीडियम साईजचे कांदे चिरले होते ते घातले. थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये घालूया शिमला मिरची आणि शिमला मिरची थोडीशी भाजल्यानंतर कस्तुरी मेथी त्यामध्येच घातली आहे. आणि हे मिक्सरचं भांडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घेतल्या. आणि कुठलाही पदार्थ चांगला होण्यासाठी आलं लसूण बारीक करतानाच त्यामध्ये कोथिंबीर घातली की भाजीला चांगली चव येते. शक्यतो पावभाजीची भाजी करताना हे मात्र विसरू नकासा. तर ह्यामध्ये आपण धना पावडर, गरम पस मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पावभाजीचा मसाला घातला आहे. आणि हे झाल्यानंतर थोडंसं भाजल्यानंतर आपण जे आपण मॅशरच्या साहाय्यानं भाज्या आपल्या बारीक केल्या त्या घातल्या आहेत. आणि आपण इथं एक दोन मिनटं भाजी शिजून घ्यायची आणि त्यामध्ये घालायची हिरवीगार कोथिंबीर आणि ह्यावर तूप घालायचं. इथं भाजी शिजत आहे. तर आपली भाजी चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा तयार झाले. हिवाळ्याचे दिवस चालू झालेत आणि आपल्याला भूकसुद्धा लागते आणि काहीतरी खावं वाटतं चमचमीत, तर हा मस्त पर्याय आहे. तर भाजी शिजत आहे आणि आपण मसाले पाव तयार करून घेऊया. तर इथं साहित्य घेतलं आहे. तर माझा इथं आपण कडे तवा ठेवला आहे, तव्यामध्ये तूप घालायचं, कस्तुरी मेथी घालून घ्यायची, भगवती आणि कोथिंबीर घालून घे, हे थोडंसं भाजून घ्यायचं आणि ह्यावर पाव घालून चांगला कुरकुरीत भाजून घ्यायचा. तर माझ्या चॅनेलवर व्हिडिओ मात्र भरपूर पडत आहेत आणि सबस्क्रायबर खूप कमी आहेत आणि त्याचं वाईट नाही, पण पॉझिटिव्ह मात्र एवढा आहे की शंभर व्ह्यूज झाले तरी दोन तीन लोकं तर माझ्या रेसिपी तयार करताना मला पॉझिटिव्ह कमेंट देतात आणि ह्याचा आनंद मला भरपूर आहे. तर माझ्या चॅनेल तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का. तर आपली पावभाजी पण तयार झाली आणि मसाले पाव पण तयार झाला आहे. तर आपण फक्कड अशी पावभाजी खायला सुरुवात करूया. तर प्लेटमध्ये आपण पावभाजी काढून घ्यायची. बीट घातल्यामुळं हा पावभाजीला मस्त कलर आहे आला आहे लाल. आणि हा पाव आता आपण प्लेटमध्ये घालून घेऊया.
ह्याबरोबर कांदा आणि लिंबू घ्यायचा आणि कांदा त्यामध्ये घालून लिंबू पिळून मस्त अशी पावभाजीवर ताव मारायचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. माझं तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.
मम्मी.